हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहेत ना? मी पण बरे आहे. बरेच दिवस व्हिडिओ नाही केला, घरात थोडासा प्रॉब्लेम चालू आहे म्हणून. तर बघा, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. याला काय बोलतात? कोला बोलतात, बंगाली भाषेत चाल कुंबडं बोलतात. ते भरपूर कामात असतात, भाजी पण करून खाऊ शकतं, घरात पण काम करू, दर्जाला बांधतात, सगळं काय कामात येतात ह्याचा. आज मी ह्याच्या भाजी करून दाखवणार आहे, फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला. आता बघा, मी याला कापणार आहे. कवला आहे, पूर्ण कवला आहे. ह्याला मी अशी अर्धच फ्राय करणार. आता याला सोलून दा सोलायचे मला, अशी सोलून घेणार. आता बघा, म्हणजे सोलून झालेलं आहे. कवला आहे ना म्हणून हे पटकन झाले सोलून झाले. आणि पूर्ण बिया पण अजून झाले नाही, बारीक बारीक बिया आहे. तीही खायला टेस्टी असतात. आणि जून जो असतात त्याला एक मिठाई पण बनतात. आता मी ह्याला अशी सोलून घेतला, आता अगदी धुवून घेणार. आता मी धुवून घेतलाय. आता मी फ्रायसाठी कशी पद्धतीने कापायचा, हा साईजचा कापायचा मी. आता हे सगळे कापून घेणार. हा बघा, मी सगळा ह्या साईजाने कापून घेतला. आणि अशीच वांगी कशी फ्राय करतात तशी तुम्हाला फ्राय करून दाखवणार. आणि खायला एक नंबर टेस्टी असतात. परत बारीक बारीक कापून पण ते पण भजी करतात, फ्राय करतात. आता मी याला हळद मीठ लावणार. आता त्याला चव अनुसार मला मीठ टाकायचा. मीठ टाकले मी आणि फक्त हळद टाकणार. माझ्या व्हिडिओ सगळे सिंपल व्हिडिओ असतात, तुम्ही बघू बघितलं असेल. सगळं व्हिडिओ मी सिंपल पद्धतीने बनवतात आणि ते करून तुम्ही नक्की खाऊन बघा, नंतर तुम्हाला माहीत पडेल. आता मी याला मीठ हळद मीठ लावून घेणार. आता तुम्ही बघू शकतो पूर्ण मी हळद मीठ लावून घेतलेले आहे. आता मी इथे मी पॅन ठेवले गरम करायला. आता त्याला तेल टाकू आणि तुम्हाला फ्राय करून दाखवते. आता हे तापलेलं आहे, मी आता त्याला तेल टाकून घेणार.
आता तेल टाकून घेतलेलं आहे, थोडे पसरून घेऊ. आणि हे तापलंय तेल. आता मी अशीच वांगी कशी फ्राय करते तशी मी फ्राय करणार. एवढा भारी असतात ना, तर ही कशी कवला घ्यायचा, म्हणजे जून नाही, जो कवला असतात तेच फ्राय करायचा. आता मी एक एक करून सगळं फ्राय करून घेणार. आता तुम्ही बघू शकता एक बाजू झालेला आहे, हे जास्त टाइम नाही लागत. हा बघा, हे भरपूर कामात असतात आणि खायला लय टेस्टी असतात. आता बघा जो जो झालेला आहे मी एक एक करून काढून घेणार. हे बघा हा फ्राय झालेला आहे. बाकी जो आहे ते पण मी तशीच पद्धतीने फ्राय करून घेऊ. ही जास्त टाइम नाही लागत. ह्या पद्धतीने सगळे फ्राय करून आता तुम्ही बघू शकतो मी सगळं फ्राय करून घेतलेलं आहे, पूर्ण बघा गलून गेलाय. आता मी ह्याला टेस्टी व्हायसाठी मी एक तेच तेलामध्ये, जास्ती तेल नाही लागत त्याला, हीच तेलामध्ये मी हा कांदा फ्राय करून घेणार. लांब चिरलेला आहे मी, काही नाही, पूर्ण सिंपल पद्धतीने हळद मीठ आणि तेल. आणि ह्याला टेस्टी व्हायसाठी आणि या जे या मिरची तिखट नाही, ह्या मिरची पण त्याच्या बरोबर फ्राय करून घेऊ. एक कांदा चार मिरची याचा फ्राय करू आणि त्याच्याशी मिक्स करू. आवडा भारी असतात, दुसरी वस्तू विसरून जाईल. भातानी खावा, कशाने पण खावा. मला चांगले आता ह्या तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊ. आणि ह्याच फक्त त्याचा मसाला, दुसरे काय नाही. ही कांदा आणि मिरची या कालून घ्या भाताबरोबर आणि ते भाजी बरोबर. काही टेस्टी आता जो खाल्ला असेल त्याला माहिती आहे, आणि जर नाही माहिती आहे त्याला काय सांगू नाही शकत ना. ही भाजी सगळ्या कामात असतात, सगळ्या कामाची. मिठाई बांधतात, भाजी बांधतात, परत पूजा करायला लागतात, दर्जाला बांधतात, दुकानात बांधतात, भरपूर कामात असतात. परत काय वरचं ना वडी बनवतात, सुकवतात ते, ह्या भाजीने सगळा बांधतात. आणि ही कवला आहे म्हणून अशी फ्राय करून खायचा.
फक्त मी अशी चिमटीवर आहे बघा हा त्याच्यात टाकलाय. मीठ थोडंसं टाकून मिक्स करून घेतलाय. दुसरी काय नाही, गरम मसाला काही टाकायची गरज नाहीये. पूर्ण सिंपल माझी रेसिपी असतात. नक्की तुम्ही एकदा ह्या पूर्ण कौला ह्या भोपळासारखा असतात कौला आणून वांगीसारखा फ्राय करा आणि एकदा करून खाल्ल्यावर नंतर मला कमेंटमध्ये सांगा. आता माझी ह्या मिरची कांदा फ्राय झालेला आहे. आता जो मी हे भाजी फ्राय केला ती मी त्याच्यामध्ये ऍड करणार. आणि एवढं शिजलाय ना त्याला हा कालताचा अशी त्याला मिक्स करून घ्यायचा. बघा भरपूर शिजून गेलाय, बघू शकता तुम्ही. आता माझी हे भाजी झालेली आहे. आता आम्ही एक प्लेटवर काढून घेऊ. भाजी झाली, बंद केलं गॅस. आता एक प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवतो. आता माझी हा कोला भाजी झालेला आहे. तुम्हाला कशी वाटला माझी भाजी? सिंपल पद्धतीने भाजी बनवला, तुम्हाला आवडला असेल तुम्ही एकदा करून बघा आणि खाऊन बघा, नंतर तुम्ही मला कमेंट करा. आणि भाजी तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि प्लीज प्लीज माझी व्हिडिओ शेअर करा. बाय यूट्यूब फॅमिली. अशी व्हिडिओ घेऊन दुसरी दिवस येणार तुमच्या समोर.